Yogesh Nagar येथे श्रीमद भागवत कथा व अखंड हरिणाम सप्ताह भक्तिमय वातावरणात हबप भागवत महाराज काळबांडे यांचं कथा प्रवचन. जालना शहरातील अंबड रोडवरील Yogesh Nagar येथे दिनांक 13 फेब्रुवारी 2025 पासून श्रीमद भागवत कथा व अखंड हरिणाम सप्ताह सुरू करण्यात आला आहे. हबप भागवत महाराज काळबांडे हे रोज भक्तिमय वातावरणामध्ये कथा प्रवचन देत आहेत. या सप्ताहाची सांगता दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून या दिवशी आमदार अर्जुनराव खोतकर यांचा सत्कार सोहळा देखील होणार आहे, अशी माहिती संस्थापकीय अध्यक्ष सुधाकर सोनार यांनी रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता दिली आहे. अशोक महाराज पात्रोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली Yogesh Nagar येथे श्री गजानन महाराज मंदिर संस्थांच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या अखंड हरिणाम सप्ताहात दैनंदिन कार्यक्रम होत आहेत. यामध्ये दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी श्री हबप महंत महादेव महाराज गिरी यांचं कीर्तन झालं, तर दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी श्री हबप एकनाथ महाराज जाधव यांचं, दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी श्री हबप ॲडव्होकेट समाधान महाराज लोखंडे, तर दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी श्री हबप भागवत महाराज नखाते यांचं कीर्तन होत आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी हबप कुमारी योगिताताई देवकर आणि दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी हबप सौ शारदाताई महाराज मापारी, दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी हबप पंकज महाराज थोरे यांचं कीर्तन होणार आहे. रोज दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत हबप भागवत महाराज काळबांडे यांचं श्रीमद भागवत कथा होत आहे. या श्रीमद भागवत कथा व अखंड हरिणाम सप्ताहासाठी संस्थापकीय अध्यक्ष सुधाकर सोनार, इंजिनियर पद्माकर काटकर, अविनाश खांडेकर, चंद्रभान खांडेकर, विजय लोणकर, ॲडव्होकेट महादेव साखरे, अशोक पवळ, पद्माकर काकडे, हरिभाऊ गजर, रवींद्र रामदासी, फकीरा वाघ हे परिश्रम घेत आहेत. या सप्ताहाची सांगता दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून आमदार अर्जुनराव खोतकर यांचा त्याच दिवशी सत्कार सोहळा होणार आहे. यावेळी कार्यक्रमाला हबप नानासाहेब देशमुख यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.